हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे भोगी आणि भोगीच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमची भोगी करून झाली की नाही हे नक्की मला सांगा. तर माझ्या अजून भोगीची तयारी बाकी आहे, म्हणजे भोगीचं जेवण करायचं बाकी आहे. आता फौजी येतील त्यावेळेस दोघेजण आम्ही जेवण करून घेणार, पण अजून मी जेवण केलेलं नाही, आता जेवण करून घेईन. तर आज मी पहिल्यांदाच भोगीची आमटी आणि बाजरीची भाकरी बनवणार आहे. बाजरीची भाकरी मी बनवली असेल कदाचित, पण भोगीची आमटी मी पहिल्यांदाच बनवणार आहे. कारण की मागच्या वेळेस भोगी जेव्हा होती ना त्यावेळेस माझं नुकतंच लग्न झालेलं आणि त्यावेळेस मी मम्मीकडे होते, त्यामुळे मम्मीकडे छानपैकी तिथं भोगीची आमटी मी खाल्लेली. पण आता ह्या वर्षी तर असं डायरेक्ट झालं की मी ह्यांच्याबरोबर होते, म्हणजे ह्यांच्याबरोबर आहे आत्ता, तर त्यामुळे डायरेक्टच मला आता <laughs> एकटीलाच करावं लागणार आहे ते, कारण की आई पण नाहीत सांगायला. तरी पण मी मला जसं जमेल तसं मी करणार आहे भोगी. मी थोडं थोडकं विचारलेलं त्यांना, तर त्यांनी पण सांगितलं हे असं कर तसं कर वगैरे. तर मग मी थोडकं थोडकं विचारून घेतलं आहे त्यांना. तर बघते मला जमतंय का, अपेक्षा करते की जमेल म्हणून, पण मी प्रयत्न करणार, नक्की प्रयत्न करणार मी. भोगीची आमटी खायला खूप छान लागते. ज्यावेळेस मम्मी बनवायची ना लग्नाच्या अगोदर इतकी घाई लागायची ना, कधी एकदाशी भोगीचा दिवस येतो आणि भोगीची आमटी भाकरी खातोय. तर ह्या वर्षी असं नाही, लग्न झाले की वेगळं असतं, लग्न झाले की आपलं आपल्याला करावं लागतं आणि आपण सगळ्यांना जेवण घ्यायला लाग जेवायला द्यायला लागतं, म्हणजे जेवण करून दुसऱ्यांना जेवायला द्यायला लागतं, त्यातच खरा आनंद आहे. त्यावेळेस मम्मीचा आनंद हा दिसत होता की मी क माझ्या हातचं गरम गरम करून मी माझ्या घरातल्या माणसांना घालणार. आणि आता आमचा असा आनंद होणार आहे की म्हणजे ज्या मुलींचा लग्न झालेल्या मुलींचा, की आम्ही आता गरम गरम जेवण करणार, आम्ही आमच्या मिस्टरांना, सासूबाईंना, सासऱ्यांना, जाऊ भाऊ कोण असेल त्यांना करून घालणार, असं ते विचार येतात परत. मग त्यावेळेस असं वाटतं की हां त्यावेळेस मम्मी बोललेली हे वाक्य खरं आहे. मग ते आता आठवते की बाबा ना मम्मीचं वाक्य हे आत्ता खरं ठरतंय <laughs> असं. तर मग मी पण आता माझ्या स्वयंपाकाच्या तयारीला लागते. तर
तर मी तर सगळ्या भाज्या अगोदरच निवडून ठेवलेल्या. तर मसाला बारीक करूया. मसाला बारीक करण्यासाठी तीळ, जिरं, परत खोबरं, लसूण आणि थोडंसं अद्रक घेतलेलं, तर ते बारीक करून घेतलं. परत जे भाजी सोललेले होते ते जरा तेल टाकून भाजून घेतलं मस्तपैकी, छान असा कलर येईपर्यंत. परत कढईत तेल ओतलं आणि तेलात परत तो कांदा वगैरे चिरलेला कांदा छान परतून घेतला, एकदम लालसर होईपर्यंत छान परतून घेतला. त्यात जो आपण वाटण केलेला मसाला केला होता तो मसाला टाकला आणि नंतर त्यात ना आपले जे मसाले आहेत, घरातली चटणी मसाले काय गरम मसाला सब्जी मसाला वगैरे असेल तो मी टाकला. त्याला छान मस्त असा कलर येईपर्यंत परतून घेतलं. बघू शकता तुम्ही किती छान कलर आला आहे, तेल सुटलं आहे त्याला. आणि परत ज्या भाज्या होत्या भाजून घेतलेल्या आपण तर त्या त्याच्यात टाकल्या आणि त्या सगळ्या एकत्र मिक्स करून छान असं त्याला तेल सुटेपर्यंत आणि थोडं भाजून घेतलं मी, शिजवून घेतलं. आणि परत मग थोडंसं पाणी वतायचं, चवीनुसार मीठ घालायचं त्यात आणि उकळी आली की मग त्यात आपल्या घरातलं कूट घालायचं. कूट एक दोन चमचे घालू शकता, तुमच्या हिशोबाप्रमाणे घालू शकता तुम्ही कूट. आणि वरनं छानशी कोथिंबीर टाकायची. तर आमटी किती दिसायला छान दिसते ना. तर मी दुसरीकडे लगेच भाकरीची तयारी केली. भाकरीचं पीठ छान मळून घेतलं आणि परत भाकरी थापायला घेतली. भाकरी थापताना त्यावरती थोडंसं तीळ टाकून घेतलं. तीळ टाकल्यावरती वरती भाकरीवर ब थापून घेतलं ते, कारण की ती तीळ त्याच्यावरती बसावेत म्हणून. तर छान अशी भाकरी झालेली होती माझी, पण गरम गरम भाकरी खायला खूप छान वाटते. हे सगळं गावाकडं फील करायला खूप छान येतं, गावाकडची मज्जाच वेगळी असते. तर माझी भाकरी तयार झालेली आहे मस्तपैकी, तुम्ही बघू शकता. आणि दुपारचं आम्ही छान जेवण करून घेतलं. पहिल्यांदाच भोगी केली, पण ह्यांना खूप आवडली. हे म्हणले छान झालेत भोगी. तर मी नंतर चार ते पाचच्या दरम्यान मी गेले मार्केटमध्ये, कारण की मला वाणासाठी काही वस्तू घ्यायच्या होत्या. फळे संपलेली फळं पण घ्यायची होती. तर माझी वाणाची शॉपिंग करून झालेली. तर तुम्ही मार्केटमध्ये बघल तिकडं सगळीकडे पतंगच होते, पतंगच पतंग होते. इकडे गुजरातमध्ये मकर संक्रांतीला पतंगाची खूप जास्त हे आहे, म्हणजे पतंग जास्त उडवतात. तर असो, मी घरी आल्यावरती मी तुम्हाला दाखवते. वाणासाठी मी हे डबे घेतलेले, तर सगळे फ्रेश कलर होते, मला खूप आवडले हे.
संक्रांतीची खरेदी झालेली आहे, म्हणजे जे वाणासाठी ज्या वस्तू हव्या होत्या त्या वस्तू मला भेटलेल्या आहेत आणि त्या वस्तू एकदम छान भेटल्या आहेत, एकदम फ्रेश कलर आहे. ते मी नाईंटी नाईनमधून आणलेलं आहे वीस रुपयाला. तर डब्यांचं झालं, पण मकर संक्रांतीला आपल्या इकडं ज्या ज्या पदार्थामुळे जो सण साजरा करतो ना महाराष्ट्रात, तोच पदार्थ इथं नाही. मेन म्हणजे तेच आम्हाला घावलं नाही. मग पूर्ण आम्ही हे फिरलो, मार्केट फिरलो, तरी पण आम्हाला काही घावलंच नाही. मग शेवटी फिरून फिरून ते तिळाच्या चिक्क्या घेतल्या. आता तेच उद्या पूजण्यासाठी ठेवलं पाहिजे आणि देण्यासाठी पण तेच ठेवलं पाहिजे. ठीक आहे, तर मकर संक्रांतीची भोगीच्या दिवशी शॉपिंग छान झाली, भोगीचा दिवस पण छान झाला. आता संध्याकाळी पण भोगीच खायची, भोगी आणि बाजरीची भाकरी आणि भात. तर ठीक आहे, तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटतोय बघ सांगा मला, कमेंट करा. आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.